माय काय बायावानी खुरपायला व किती फास्ट खुरपीत आहो तुम्ही. बाया बी एवढा फास्ट खुरपीत नाही ता.
अरे
मी जरा खुरपीले देऊ का, माझा हात लाल पण झाला या चौकातील खुरपी नाही तर ह्यांचं
सगळे काम यावं लागते शेतकऱ्याला, सगळं मजुराच्या ह्याच्या जीवावर म्हणून सगळे वाट लागून बसल की.
किती फास्ट तरी खुरपायला लावा, माझ्या तोंडात माती जाईली.
अगं फास्ट ही काय आमचं असंच असतंय. तू एक आता शहरातून आली म्हणजे तुझं चालू आहे का? आमचं पहिला लहानपणापासून काम केलेले आहेत आईसोबत आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला हे काम होय चिल्लर आहेत आमच्यासाठी असले काम ही.
अहो बाया बी एवढं फास्ट खुरपीत नाही ता की तेवढं फास्ट खुरपायला.
बाया हजरी बायाला नुसती हाजरी पक्की करायची पडलेली असती, आम्हाला इथं उरकायचं पडलेलं असतं एक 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 काम.
लहानपणापासून काम केलंय तुम्ही शेतात का?
लहानपणापासून आईच्या पायावर पाय देऊन काम केलेलं आहे मी. तिच्या महागाच होतं असं पाचटीत टाकून कामाला जात होती आम्हाला.
हं. हा
हा तिच्या बघू बघू तर शिकला आम्ही.
माय कसं खुरपीत येतो का मला हे गवत बी निघत नाही बघा.
निघत असतंय, काढायचं असतंय, सवय लागते त्याला. एवढं काय रॉकेट सायन्स आहे काय खुरपायचं इथं? येत असते हळूहळू हळू शिकायचं असतंय.
तुम्ही सगळ्यांनी काम केले का?
हा आता लहानपणी आता आमचा शेतकऱ्याच्या घरात जन्म झाला म्हणलं आमचे काम आमच्या कुळी मुळीला पुजलेली आहेत ती ग.
चांगलं आहे ना सगळं काम.
आम्हाला काम कधी चुकलेली आहेत. फार दादा एवढा होता आम्ही लहान वर्षा दोन वर्षाच्या होता तेव्हापासून आईच्या मागं ही कर ती कर खुरू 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 चालू होतं आमचं.
बाया बरं आहे की बाया लावायची गरज नाही, घरच्या घरी होतंय सगळं काम.
अगं आम्ही कधी बाई लावली नाही ना काय ना, आई आम्ही चांगला होता तेव्हा.
हा
पुरी फिरी आता बहिणीचे लग्न झाले नव्हते तेव्हा सगळं घरच्या घरीच करीत होतो आम्ही.
चांगलं आहे की मग.
आता एक आई आजारी पडली म्हणून काय झालं,
आता तरी कुठं आहे का एवढ्या बाया, घरच्या घरीच करीत आहोत.
करावं लागते घरच्या घरी, पर्याय नसतंय. आपण छोटे शेतकरी असता, आपल्याला प्रत्येक गोष्ट बाहेरून म्हणल्यावर आपल्याला काय परवडायले,
बरोबर आहे की हो तुमचं बी. सगळं बाहेरून म्हणल्यावर कसं व्हावं?
कसं व्हायचं सगळं बाहेरून म्हणल्यावर. आजकालचे शेतकरी नुसतं हुटावून शेळ्या राखणारे शेतकरी आहेत,
हा
तसं नसतंय. स्वतः बी राबा लागतंय रानात तेव्हा शेती आहे, नाही तर सगळी जीव लोकांच्या जीवावर शेती काय काम आहे.
हो की.
हं कसं आहे माहिती आहे का, आजकालचा शेतकरी सगळा आळशी शेतकरी झालाय. जरा कष्ट न वाटायले. पूर्वीचे लोक काय काम करायचे, पहाटे उठून तर रानात असायचे लोक, अंग मेहनत करीत होते, निरोगी बी तसंच राहत होते, निरोगी खात होते, घरचं ओरिजिनल पिकून.
हो पहिल्याच्या
आता काय ट्रॅक्टरनं पेरायचं, बसा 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 फवारण्या करायच्या आणि तीच खायचं. कशानं तब्येती राहत्याल माणसाच्या आणि काय होणार आहे. पहिल्यासारखे माणसाची बराबर येणार नाही. पहिले कष्ट करीत होते, नॅचरल खात होते लोक, बिना फवारणीचा औषधाचा, स्वतःचं त्यांचं त्यांचं थोडं रानात खाण्यापिण्यापुरतं करीत होते, डाळी पोळी सगळं माळवं साळवं थोडं घरच्या पुढं करायचं. आता सगळं उत्पन्नाच्या आड्यात पडली तर पैशाच्या महाग
कोण पुढे जाते आणि कोण मागे राहते.
कोण राहतंय, सगळं चढावडी चालू.
चढावडी चालू आहेत आता शेतकऱ्याच्या.
आणि कसं शेती आता कशी झाली माहिती आहे का? शेती फक्त अगं शेती फक्त आता कशी झाली या, फक्त मोबाईलवर दाखवायची शेती, आणि मोबाईल दाखविण्यापुरतीच शेतात येते तर, आणि बाकी सगळं मोलमजूर राखून करून घेते तर ना दाखवते बघा आमची शेती ना बघा आमची शेती.
कॉम्पिटिशन आहे आता. हा होय की.
स्वतः राहावं लागतंय, कष्ट करावं लागते तेव्हा शेती असते. भलेच सगळं का होईना पण जेवढं होईल तेवढं करून आपलं घरच्या पुरतं थोडं माळवं साळवं करायला जागा तयार करायची घराच्या बाजूला, तेवढं माळवं निरोगी करायचं, आपलं ऑर्गॅनिक पिकवायचं, ऑर्गॅनिक खायचं.
इथं लावायचं का आपण माळवा?
कशाला आता आपल्याला इथं हां इथं आपल्याला आता घरच्या घरी खायला लावायचं माळवं इथं.
घरच्या घरी माळव खायला होते आपल्याला. जमतंय की येतं, एवढं मोठं रान आहे की पडक पडल्याला.
मग इथं आता आज बघनाच का आजकाल कुणाला हार्ट अटॅकच यायला आणि कुणाला शुगरच व्हायली, कुणाला कॅन्सरच व्हायला आणि काय व्हायला, कशामुळे व्हायला ही?
हो ना सगळं.
पहिले काय लोक नव्हते का? पहिले लोकांना असेच आजार होते का? आता सगळं केमिकलचं खाणं झालंय, सगळं लोक काय केमिकल.